नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक काना व एक मात्रा असलेले शब्द पाहणार आहोत, म्हणजेच ओकार असलेले शब्द. शब्द पाहण्याआधी आपण मुळाक्षरांना काना आणि मात्रा दिल्यास त्याचा उच्चार कसा होतो ते पाहूयात. या ठिकाणी पहा, क हे मुळाक्षर आहे. कला एक काना आणि एक मात्रा दिल्यास त्याचा उच्चार को असा होतो. त्याचप्रमाणे ख या मुळाक्षराला काना आणि मात्रा दिल्यास त्याचा उच्चार खो असा होतो. ग या मुळाक्षराला काना आणि मात्रा दिल्यास त्याचा उच्चार गो असा होतो. च या मुळाक्षराला काना आणि मात्रा दिल्यास त्याचा उच्चार चो असा होतो. त्याचप्रमाणे प या मुळाक्षराला काना आणि मात्रा दिल्यास त्याचा उच्चार पो असा होतो. याचप्रमाणे पुढील मुळाक्षरांना तुम्ही काना आणि मात्रा देऊन त्याचे वाचन मोठ्याने करा व वहीमध्ये लिहा. यानंतर आपण एक काना व एक मात्रा असलेले शब्द पाहूयात. कोट, बोट, चोर, मोर, गोड, गोन, ढोल, तोफ, लोक, पोक, घोडा, नोटा, बोका, कोळी, गोळी, पोळी, होळी, टोपी, पोथी, होडी, डोके, डोळे, सोने, तोडे, कोडे, मोदक, मोहन, कोयना, कोळसा, बोगदा, रोहन, कोमल, कोकिळा, झोपडी, अशोक, अमोल, मनोज, पोपट, गोरस, कोहळा. सोमवार, सोमनाथ, जोडाक्षर, आगबोट, गोदावरी, कोजागिरी, ओवाळणी, काडीमोड, खटाटोप, गोपनीय, गोरामोरा, गोषवारा, घनघोर, घडामोड, घडोघडी, घोडचूक, घोरपड, चोरीचपाटी, छोटेखानी, जयघोष, जिरेटोप, जोपासना, जोमदार, जोरकस, ठोकताळा, ठोकरणे, तमोगुणी, तरुणोपाय, तेजोमय, तोहमत, धावदोरा, दोषारोप, नभोवाणी, नोकरदार, पायमोजा, पोखरण, पोटदुखी, पोरकट, पोरखेळ, भोगवटा, मनमोकळा, मनोदय, मोहनमाळ, मोहरम, मनोरथ, मराठमोळा, योगायोग, राजरोस, रोजगार, विसरभोळा. विद्यार्थी मित्रांनो, वर दिलेले शब्द परत परत मोठ्याने वाचा व तुमच्या वहीत पाच पाच वेळेस सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा.